नमस्कार मंडळी, मी मेघा आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत राजस्थानी ट्रॅडिशनल लसूण री chutney. आता ओला लसूण येतो तर ही ओल्या लसूणची chutney करतात. इथं वाळल्या लसूणचीही केली जाते, पण ओल्या लसूणची chutney ही खूप मस्त लागते आणि ही ट्रॅडिशनल त्यांची पद्धत आहे. तर टेस्टला खूप भन्नाट अशी आणि चपाती सोबत, भातासोबत, कशासोबतही खूप टेस्टी लागते. एखादी भाजी नसेल तर ही टेस्टी chutney तुम्ही नक्की खाऊ शकता. तर इथं मी लसूण सोलण्याचीही छोटीशी ट्रिक सांगितलेली आहे, ज्याचा तुम्हाला नक्कीच खूप फायदा होणार आहे. तर बघा, ओला लसूण लवकर सोलला जात नाही, तर अशा पद्धतीनं मधून कट करायचा आणि फक्त असं वरून प्रेस केलं की आपला लसूण सोलला जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही ही ट्रिक वापरून लसूण पटकन सोलू शकता. तर ओला लसूण सोलायला तुम्हाला कोणतंच टेन्शन येणार नाही. तर याच पद्धतीने मी सर्व लसूण सोलून घेते. तर 4 ते 5 गड्डे आपण सोलून घेणार आहोत. सोबतच इथं मी लाल तिखट अशी मिरची घेतलेली आहे, 6 ते 7. जर तुम्हाला काश्मीरी लाल मिरची मिळाल्या तर तुम्ही 10 ते 15 इथं मिरच्या वापरू शकता. तर याचे असे देठ आपण काढून घ्यायचे आहेत आणि तिखट मिरची असल्यामुळे ह्याच्यातल्या आपण बियाही काढून घेणार आहोत. त्याच्यासाठी काय करायचं, ही मिरची अशी तोडून घ्यायची, म्हणजे त्यातल्या बिया निघल्या जातात. तर जितक्या शक्य तितक्या बिया आपण काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली chutney तिखट होणार नाही. काश्मीरी लाल मिरची असेल तर ती तिखटच नसते, त्यामुळे बिया नाही काढलं तरी चालू शकतं. इकडे मी बिया वेगळे केलेले आहेत. त्याच्यानंतर जी आपली मिरची आहे त्याच्यात गरम पाणी घालायचं आणि 1.5 ते 2 तास आपल्याला भिजत ठेवायचे. एकदम मिरची सॉफ्ट होईल इथपर्यंत आपल्याला ती भिजवून घ्यायची आहे. तर इथं बघा, मी लसूणही सोलून घेतलेला आहे आणि आपली मिरची छान 2 तास भिजलेली आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मिरची लसूण ॲड करायचं. सोबतच आपल्याला 1 चमचा धने इथं ॲड करायचे आहेत. तुमच्याकडे जर धने पावडर असेल तर तुम्ही धने पावडर वापरू शकता. हे छान असं आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ अशी पेस्ट करायची नाही, थोडंसं हलकंसं मोठं मोठं ठेवायचं आहे आपल्याला. हे खूप बारीकही पिसायचं नाही किंवा खूप मोठे ठेवायचं नाही. त्याच्यानंतर एका तव्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तर इथं मी रेग्युलर आपलं शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही त्याच्याऐवजी इथं मस्टर्ड ऑइल असेल तर ते वापरलं तर अजून छान होते ही chutney. अर्धा चमचे जिरे घालायचं आणि थोडीशी हिंग घालायची, त्याच्यामुळे ह्याला टेस्ट खूप छान येते. त्याच्यानंतर जे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटण केलं होतं ते याच्यामध्ये घालायचं आणि तेलात मस्त असं ह्याला भाजून घ्यायचं.
1 चमचा मीठ घालायचं. मीठ थोडंसं जास्त ह्याच्यामध्ये छान लागतं. त्याच्यानंतर इथं आपण 1.5 चमचा आमचूर पावडर घालणार आहोत. त्याच्यामुळे ह्याला मस्त अशी आंबट अशी चव येते आणि टेस्ट ह्याची खूप अजून वाढते. तर हे छान असं आपल्याला एक 5-7 मिनटं तव्यावर परतवून घ्यायचं आहे. हे प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवर करायची आहे, त्याच्यामुळे आपलं जो मिरची आहे ती पूर्ण व्यवस्थित भाजली जाते. हाय फ्लेमवर भाजले तर मग करपते मिरची आणि त्याचा वेगळाच वास येतो. तर इथं बघू शकता 5-7 मिनटं झालेली आहेत. मस्त अशी आपली chutney एकदम अशी दाणेदार दिसत आहे. छान भाजल्यामुळे हे दाणेदार दिसते टेक्स्चर. आणि इथं बघू शकता खूप मस्त दिसते आणि चवीला एकदम भन्नाट होते. तुम्ही एकदा बनवला तर परत परत अशी chutney बनवाल, इतकी मस्त आणि टेस्टी बनते chutney. राजस्थानी जेवणाची चव काही वेगळीच असते. तर तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही chutney तुम्ही पराठेसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. खूप टेस्टी लागते. chutney फक्त असेल तर भाजीचीही तुम्हाला गरज पडणार नाही, इतकी टेस्टी लागते. आणि 1-2 दिवसात chutney संपूनही जाईल तुमची, इतकी चविष्ट बनते. तर ही चांगली महिनाभर फ्रीजमध्ये राहू शकते आणि वरती ठेवला तर 8 ते 10 दिवस ही टिकू शकते. त्यामुळे नक्की ट्राय करा, भरपूर बनवा, म्हणजे भरपूर दिवस याचा आस्वाद तुम्हाला घेता येईल. तर चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका.